आवरलं ना?
हा.
बाई, या माणसाने किती वेळ उशीर लावलाय. हा, यावा नाही का पटकन? आत्ता येतो म्हणे 5 मिनिटामध्ये, अजून यायचं पत्त्या नाही. कुठं गेलं? बघ बरं, पप्पा आले का बघ बरं जाऊन जा.
मी आले मम्मी.
नाही का? अजून किती उशीर लावणार आहे काय माहिती. वैताग आणला बाई. आता काय करायचं? थांब, आता येऊ दे, चांगला बेत बघते मी आता.
काय?
आता फक्त प्यायला जावा, मग बघते. पिऊन आला नाही हा माणूस, घराच्या बाहेरच काढते आज. खुशी, तू नक्की बघितला ना? नाही आला ना? येऊ दे आता पप्पाला.
मम्मी, पप्पा आले.
आले का? थांब, आता या माणसाकडे ना चांगलंच बघत मी. माझी ओढणी कुठे? हे तुझ्या इकडं बुट आहेत खुशी, बुटं घालून घे पटकन. मला बघू दे आता. पाणी बरं का हळू. हा, पिऊन आलेला दिसतोय. थांब जरा, आता बघते जरा. खुशी, चल ग खाली. हम्म? चल घरात, आपण आहे ना घेऊन जातो बरं खोली तिकडं.
मी आला.
आवरलं का तुझं?
हां, आवरलं का तुझं? आवरलं? मम्मीचं आवरलं का? चला, जायचं आपल्याला आता.
मम्मी, पप्पा आला.
आला का पप्पा? थांबा आता त्या पप्पाकडनं.
शिरले, आवरलं का तुझं?
काय आवरलं का? किती उशीर झालाय?
अगं, ती गाडी बंद पडली होती, पेट्रोल टाकायला गेलो ना.
गाडी बंद पडली होती. गाडी बरी आहे ना? म्हणजे आता काल का परवाच पेट्रोल टाकलं, लगेच संपली का? लगेच पेट्रोल संपलं आणि बंद पडली.
आवरलं का?
हा.
आवरलं का तुझं?
स्वतः लेट यायचं आणि दुसऱ्याला म्हणायचं झालं का ग तुझं आवरलं का? कुठं होती इतक्या वेळ?
अगं, ती गाडीत पेट्रोल टाकीत होतो.
गाडीत तुमच्या पेट्रोल नव्हतं का? कोणत्या गाडीत टाकीत होते? ह्या गाडीत का ह्या गाडीत?
गाडीत पेट्रोल टाकीत होतो.
मग मी तेच विचारते, ह्या गाडीत का ह्या गाडीत?
बरं चला, आवरलं ना?
हा, चला.
चला.
आवरा.
चल खुश हो.
चल ग बच्चा. पप्पा जाऊन बसला खाली तिकडं. चल ना खुशी, पप्पा गेले ना.
गाडी चालू आहे ना.
काय झालं?
गाडी चालू आहे ना.
कसं काय गाडी चालू आहे ना? पेट्रोल टाकलं होतं का? पेट्रोल तर काल पण टाकलं होतं ना आपण.
टाकलं होतं ना. कालच टाकलं ना मी 110 रुपयाचं.
आणि मग? मग आता कसं काय गाडी चालू आहे? सारखं बरं मी बघते मारून.
म्हणजे मला जमाना, तुला जमलं.
मी मारून बघते ना. काय गाडा जमन
थांब. बस.
बसून मारता येईन का मला? पडन बरं का? ओढणी.
चौक.
नाही रे, मला खाली उतरून मारू द्या. याच्यावर बसून नसतं जमत.
मग मला जमाना, तुला जमाना सर पुढे.
तुम्ही एक मिनटं थांबा हो.
माझ्यापेक्षा तू हुशार आहे.
हम्म.
बसायला खाली कसं काय?
तू थांब, मला माहिती बरोबर. एक मिनिट पकड.
काय माहितीये?
एक मिनिट पकड. चालू आहे. काय?
दिले.
कमून?
म्हणजे खायला.
दे नाही का? म्हणजे गाडी चालू आहे ना.
पप्पा, मी तुला नाही का चालू झाली?
तुला येईन चालू करता. हां, कर.
मला गाडी बसा.
गाडीवर बसायचं तुला? चल. हां, तू बसल्यावर चालू होईल.
कारण चालू गाडी ती म्हणली ना चालू करते, कर ना आता.
हां, ठीक. कर चालू.
आम्ही दमलो गाडी चालू करून, तू कर.
कर चालू. पकड.
चालते दोन हजार.
कर चालू. होईल का चालू? ए बघा ते.
कसं काय बखन ती.
ते बसल्यावर गाडी चालू होते का?
हा. काय केलंय?
काय केलं का तू? हां.
कस काय चालू झाली गाडी खुशी? हा. गाडी कस काय चालू झाली?
मी पण चालली होती.
काय?
चावी.
अरे देवा, गाडी चावीच नव्हती, गाडी कस काय चालू होईल?